दिवस निघून गेलं, दोन आणि दोन चार दिवस निघून गेलं आणि मुळे महाराज कुठे कुठं आले. आणि मुळे महाराज आल्यानंतर मुळे महाराजांनी काय म्हणले? अरे म्हणले कवटे करा, तू आणलं नाही तोड, जर माझ्या पायात नाही बसलं तुझं तीन तिकडे गटात फेकून. आता एक तर चार दिवस थांबलो महाराज, चार दिवस थांबूच्या थांबून आता पायात बसलं का नाही प्रश्न पडला. गडी दोन तास झाले, आता काय खरं नाही, ह्यांच्या पुढे काय बोलायचं. आणि असं असताना चक्क माझ्या मुळे महाराजाच्या पायात फिट्ट बसलं. तसं आजही चालतंय. आणि मी एक जणाला असंच म्हणलं, हाय आता हे पकवायला, त्यांना म्हणलं रामभाऊ काय कर बरं, एक जरा गायक जरा आगाऊपणा करतो तुम्हाला नाही बरं का महाराज, नाहीतर उद्या पुन्हा माझा आलं व्हायचं, पुन्हा मला रे बघ तुझं कीर्तन तू तिकडं, हे तुझं टाळ बघ तुझं काय असं हाय. आमच्यात बी लय हवा माशी, काय खरं नाही आमचं सुद्धा, जसं तुमचं तसं होय आमचं, काय खरं नाही. मग असं असताना मी म्हणलं जरा आगाऊपणा करतोय आगाऊपणा करतोय. मला रामभाऊ म्हणलं महाराज तुले महाराज तुम्हाला जावं वाटलं गायला जावा, नाहीतर जाऊ नका, कुणाला काय म्हणू नका, नाही पण करा जास्तच होते. तेव्हा तुमचा प्रश्न आहे म्हणले तुम्हाला माझं सांगायचं का नाही. अहो जसं निलेश महाराज, निलेश दादा जसं झोपलो तसं तुम्ही सप्त्याला होता, आणि आज सप्ताह आता उद्या हाय कुठला का कुठला कारकेलचा सीतामाईच्या तिथला, तिथेही संन्यासी आहे. संन्याशानं माझ्या ओळखीत होतं दहा दिवशी माझ्या अंगावर उडी हाणली झोपले झोपल्या. महाराज म्हणलं काय मामानं सर्पाच्या रूपात धावायचं होतं, पण मामाने काय केलं माणसाच्या रूपात धावलं. आणि माऊली मेंढर एक नंबर बागा कुठं होता माहिती का? एक नंबर बागा होता आपल्या ह्याच्यात मोठेवाडे ह्या काय गोरडवाडीत होता. आणि गोरडवाडीत होता खरोखरच शिंगाडे मॅडमच्या निघाला. महाराज सर्प निघाल्या म्हणून थोडं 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 करत मागे सुटलं आणि मागे सुटलं ज्यावा फणा करत त्याच्या मागे ती म्हणाला असं. म्या म्हणलं तसं नाही बाळा, उघडू नका, मारू नका, मेंढी माऊलीला मारू नका, मेंढी माऊलीला हाणू नका. माझे मेंढके हाणते पण कसं असं ओपाण्यानं झडकते. पण काय काय बहादर असायचं मध्येही मोबाईल आलं निलेश दादा, मेंढर गेली, एक एकरा शिरली आणि एक एकरा शिरल्यानंतर त्या माणसाने शिव्या दिल्या मेंढक्याला नाही. आपले सुद्धा बोलते महाराज आणि न्यायला की तिकडं इथं बी आहे, पण तसं नाही. मेंढी माऊली येऊ द्या, तुमचं खाऊ द्या आणि जाऊ द्या. आम्ही इथं का आलो, कशासाठी आलो? तर ही मामा
वैकुंठवासे आलो याचे कारणाचे बोले ते रोषे साता भावे वरदाया
हा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भलं. माऊली ती तिथंच गुप्त झालं आणि गुप्त झालं. पण काय काय म्हणली? अग बाया आला बाया, अग बाया आला बाया. सगळ्या बाया उठून, सगळं गडी उठून उभं राहिले. आता काय करायचं? अहो तिथंच घुसलं महाराज, आपला कांबळा हातावर तिथंच घुसलं. आम्हाला सगळं कळलं. नेलं नेलं धरून म्हणलं बसा बसा खाली, बसली खाली. कसं आहे माणूस कशाला बघितलं? तर महाराज तिसऱ्या चरणात सांगते.